नमस्कार, मी आशा. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी खरी शिवसेना शिंदे यांची असा निकाल देताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष साजरा केला. कल्याण मध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार विश्वनाथ भोईर, कल्याण पश्चिम शहर प्रमुख रवी पाटील यांच्यासह सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून जल्लोष साजरा केला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यकर्त्यांनी एकमेकांना मिठाई भरून आनंद व्यक्त केला. The bureau report, Discovery TV news.
पाण्यात घालून ठेवले, किती आदल आपण केली हे तुमच्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सर्व लोकांनी महाराष्ट्राच्या बघितलेलं आहे. परंतु जे सत्य आहे ते सत्य आहे. आम्हाला पहिल्यापासून माहीत होतं की आम्ही सत्याची बाजू घेतलेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सत्याची बाजू घेतली होती आणि त्याचा आज निकाल लागलेला आहे, सत्याचा विजय झालेला आहे, एवढेच आजच्या दिवशी सांगतो.
तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.